चालू करायला सांगतो चालू करायला सांगतो. ज्यावेळेस मुसलमान लोक हिंदूंचे मंदिर उद्ध्वस्त करत होते, म्हणजे त्या सोळाव्या शतकामध्ये, त्यावेळेस ही मूळ मूर्ती पंढरपूरमध्ये होती. तिथून ही मूर्ती हलवण्यामध्ये आली. कुठून? पंढरपूरमधून. इथे राजा निंबाळकरांचा वाडा आहे, तुम्हाला येताना दिसला असेल मोठा. त्या वाड्यामध्ये हे बरेच वर्ष मूर्ती होती. त्या वाड्यामध्ये ही मूर्ती होती. तर मग काही दिवसांनी असा राजा दृष्टांत दिला की मला असं किती दिवस तू ठेवणार आहेस. मग त्यावेळेस त्या राजाने हे मंदिर पूर्ण एका रात्रात पूर्ण मंदिर बांधलंय. पूर्ण वाडा टाईप मंदिर आहे. अजून सुद्धा बाहेर गेला तरी वाटत नाही की मंदिर आतमध्ये आहे. ओरिजिनल मूर्ती ही का? तर कारण सांगतो. ज्या स्कंद पुराणामध्ये जे वर्णन आहे मूर्तीचं हुबेहूब, त्या पूर्ण ह्या मूर्तीला आहे. मूळ अक्षरामध्ये श्लोक, हा पूर्ण मूळ अक्षरामध्ये श्लोक आहे छातीवर. हे गळ्यातील कौस्तुभमणी, पूर्ण कौस्तुभमणीचा आकार आहे आहे. पुन्हा ज्यावेळेस भृगुऋषीने लात मारली त्या पायाची खूण आहे डाव्या साईडला, पूर्ण खूण आहे. उजव्या साईडला पिंपळाचं पान, पूर्ण हे पिंपळाचं पान आहे. कानातील मकराती कुंडल, पूर्ण हे मकराती कुंडल आहेत. हे <clears throat> अठ्ठावीस इंच अंतर कटेवरी, पूर्ण अठ्ठावीस इंच अंतर आहे. एक इंच जास्त नाही आणि एक इंच कमी नाही. पाठीवर घुंगडे आहे, घुंगडीसारखा आकार आहे पूर्ण पाठीवर सध्याला. अं, डोक्यावर महादेवाची पिंड आहे, लिंग आहे, तिची खूण आहे. पुन्हा कमरेला तीन तोळे करदोड आहे. पायामध्ये ही पूर्ण मोकळी मूर्ती आहे, आपल्यासारखं धोतर सगळं व्यवस्थित नेसवता येतं. पुन्हा हे घुंगराचे वाळे आहेत पायामध्ये, तोडे आहेत. आणि जो बिल्लाने बाण मारला आहे तेव्हा बिल्लाने बांधले त्याची खूण आहे ते उजव्या साईडला कणवी शेजारी. आणि हे पायाखाली ही अखंड भेट, ज्या उभे वर्णन आहे खूण आहे त्या पूर्ण ह्या मूर्तीला आहे. असं हे वर्णन आहे. ओके,
घेतलं. आता स- मूर्ती सगळी पाठीमागची वगैरे दे ना त्यांना.
येऊ शकतो तुम्ही आतमध्ये, बेल्ट नसेल तर येऊन ते घेऊ शकता.
एक दोन दोन मिनिट, बेल्ट नाही.
अं, ते वाडे करदोडा कसं काय घेता येईल?
ते आता येणार आहे ना.
तेवढाच फक्त ते घेता येणार नाही, कारण एकच टाइम कपडे काढतो आपण.
ते पान वगैरे घ्या तुम्ही, समोर दिसतंय ते,
तेवढं फक्त ॲड्रेस जे
हम्म, हम्म, हम्म.
ते पूर्ण घ्या.
अवेलेबल आहे होऊ शकेल तेवढं दाखवलं मी तुम्हाला.
मस्त की शिवलिंग आहे
शिवलिंग पण नाही घेता येणार.
नाही येणार, आपण कपडे काढत नाही एकदाच फक्त ते करतो.
ते फेट आहे.
हा, पुन्हा उजव्या हातामध्ये पूर्ण काटेचा आकार आहे आणि डाव्या हातामध्ये शंख आहे, शंखाचा आकार आहे. हात लावला तरी लागू शकेल.
म्हणजे ते पूर्ण पांडुरंगाच्या शरीरावर जे खुणा जे वर्णन आहे ते सगळं या मूर्तीत आहे.
हे काटे तर दिसतीच आहे, म्हणजे ओरिजिनल.
कधी झालं?
शेवट तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्र राहणार आहे, त्यात काय वाद नाही.
असं हे असं धर ना.
हम्म.
काटे काटे व्यवस्थित.
ठीक आहे, ते पायाला चिटकून काठी येते उभी.
पूर्ण काठीचा आकार आहे आणि त्या मूर्ती मूर्तीपेक्षा ही मूर्ती जराशी उंच आहे. झालं.
सबंध पाषाण मूर्ती स्वयंसिद्ध. हम्म.
कोणत्या टीव्हीचे नेमके तुम्ही काय?
सांगतो.
डॉक्युमेंट असं.
कुठला चॅनल एवढा म्हणजे?
दोन मिनिट होऊन द्या सगळ्या, मग मी तुम्हाला
त्यांच्या ह्याच्यासाठी घेत असतील ते.
कार्ड असेल ते पण देऊ शकता. प्रॉपर मुंबईचेच का तुम्ही? आता पंढरपूरला निघालात. किती जण आहेत?
पाच पाच सहा.
पाच जण.
दरवाजा वाटत
सगळं दगडी.
येऊ का तिकडे?
या ना सावकाश.
तुकाराम महाराज.
काय वरडायला लागली पुढं आलं.
नाही, ते सकाळपासून परिणाम.
घोंगडे आहे, पिना लावल्यात फक्त.
ती नाही आली मग तुकाराम महाराज होते ना. गेली ती म्हणजे.
एक मिनिट काढतो.
तुकाराम महाराज होते होते ना. उद्या काय प्रोग्राम असतो? हो, रात्री अं, अडीच वाजल्यापासून चालू होतं, तीन वाजल्यापासून अभिषेक चालू होतो, सहा वाजेपर्यंत अभिषेक,
राहू दे ना. पूर्ण घोंगडे अशी घेऊ शकता.
तेवढीच घेतो.
सहा वाजता आरती, तिथून दर्शन चालू.
पूर्ण घोंगडे आहे, काही प्रॉब्लेम नाही.
सहाला बरोबर, तीनला बरोबर अभिषेक चालू होतो रात्री.
इथले पुजारी कोण?
हेच कुंभेजकर यांचे मोठे बंधू.
कुंभेजकर माझे मोठे भाऊ आहेत.